आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
तुम्ही ही निवडणूक आम्हाला सर्वांना बहुमताने निवडून दिल्याबद्दल त्याचेही आभार मानते. आम्ही सर्व संगमनेर सेवा समितीचे सर्व आम्ही नगरसेवक, मी नगराध्यक्ष चिकूशेठ चाचू पण आहे तिथे, ते आम्ही सर्वजण तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करू ही मी इथे ग्वाही देते. आणि आम्ही जे आता मांडलं संगमनेर टू पॉईंट ओ, जे आता स- दादांनी आणि विश्वास काकांनी जे सांगितलं आता की आपल्याला खूप मोठा निर्णय इथे शहरासाठी, शहराच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तुमचा जो साथ आम्हाला लागणार आहे, कारण तुम्ही जर आमच्या बा- पाठीशी भक्कमपणे उभे राहू तर आम्ही चांगलंच काम करू याची खात्री मी नक्कीच देईन. म्हणून तुम्ही सर्वांनी आमच्यासोबत राहा, कारण हे सगळं आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांचंही भविष्य याच्यात चांगलं होईल. म्हणून तुम्ही परत सगळेजण इथं आल्याबद्दल परत धन्यवाद. तुम्ही सर्वांनी खूप छान सूचनाही दिल्या आम्हाला, त्याच्यातून खूप चांगले चांगले मुद्दे समोर आले आणि त्याच्यावर आपण सर्वजण एकत्र येऊन काम करू. आणि परत तुम्हाला सर्वांना परत आभार मानते.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.